श्री स्वामी समर्थ हे नाव फक्त मंत्र नाही, हे नाव आहे आधाराचं, हे नाव आहे निर्भयतेचं. पण आपण खरंच स्वामी समर्थ महाराजांना ओळखतो का? ते फक्त भक्तांना वरदान देणारे संत होते की अहंकार मोडणारे उग्रयोगी? ते चमत्कार करणारे होते की पूर्ण ब्रह्माचा जिवंत अनुभव? कधी त्यांनी भक्ताला हाकलून दिलं तर कधी त्याच भक्तासाठी मृत्यूही थांबवला. कधी उग्र, कधी करुणामूर्ती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत स्वामी समर्थ महाराजांचा खरा इतिहास, त्यांचा उग्रयोग, त्यांची गूढ लीला आणि त्यांनी भक्तांची परीक्षा का घेतली. कारण स्वामी समर्थांना समजून घ्यायचं असेल तर फक्त ऐकून नाही तर अनुभवून समजून घ्यावं लागतं. चला तर मग आज श्री स्वामी समर्थ महाराजांना खऱ्या अर्थाने जाणून घेऊया. नमस्कार, मी पूजा, माझं यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ अक्कलकोट महाराजांचा अवतार हा श्रीदत्त परंपरेत चौथा मानला जातो. आपल्या अवतार समाप्तीच्या वेळी श्री नृसिंह सरस्वती श्रीशैल्य येथून कर्दळीवनामध्ये गेले. तेथे ते तपश्चर्याला बसले. मध्ये 350 वर्षे गेली. त्यांच्या भोवती वारूळ तयार झाले. एके दिवशी एक लाकूडतोडा लाकूड तोडताना त्याचा घाव चुकला आणि तो वारुळावर पडला. त्या वारुळातून श्री स्वामी समर्थ प्रगट झाले असे सांगितले जाते. श्री स्वामी समर्थ या नावाच्या मंत्राचा जप, आरती व भजने यामध्ये लाखो भक्त दररोज सहभागी होतात. अक्कलकोट स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेमुळे भक्तांचे जीवन बदलते, हीच त्यांच्या चमत्काराची साक्ष आहे. षडाक्षरी स्वामीनाम श्री स्वामी समर्थ हे महाराजांचे नाव नाही तर ब्रह्मांडगस्तीय अद्वैत प्रकृती पुरुषात्मक तारक बीज मंत्र आहे. ओम नमः शिवाय, दुम दुर्गायै नमः, श्री गुरुचरित्र हे ज्या प्रकारे षडाक्षरी तारक मंत्र आहेत त्याचप्रमाणे समानार्थी श्री स्वामी समर्थ हा सुद्धा सद्गुरू आणि अनुग्रहित तारक मंत्र आहे. या तारक मंत्राद्वारे आपण आपल्या श्वासोश्वासावर अजपाजप संधान केल्यास महाराजांचे आंतरिक आत्मज्ञान चित्तशुद्धीकरण योगातून सहजच होते. या तारक मंत्राचा अर्थ व्यवस्थित समजून घेऊन त्याचा करण्याचा प्रयत्न केल्यास संबंधित आत्मप्रत्ययोग सर्वसाधारण वेळेपेक्षा अधिक लवकर आणि अधिक प्रभावकारक होत असतो. श्री स्वामी समर्थ या सद्गुरू ब्रह्मवाचक षडाक्षरी तारक बीज मंत्राचा अर्थ जाणून घेऊया. श्री म्हणजे स्वयं श्रीपाद विराजित सद्गुरू भगवान दत्तात्रेय स्वामी महाराज. स्वामी म्हणजे स्वा आणि मी. स्वा म्हणजे भस्म करणे अथवा आत्मसमर्पित करणे असा आहे. मी म्हणजे माझे अज्ञान, अहंभाव, रिपुगण व ईर्षा, अर्थात स्वामी म्हणजे माझा मीपणा स्वाहा करणे. समर्थ म्हणजे संसाररूपी भवसागर सहज तारून येण्यासाठी माझे स्वयंभू शिवत्व जागृत करा. त्यायोगे श्री स्वामी समर्थ म्हणजेच श्रीपाद विराजित भगवान दत्तात्रेय स्वामी महाराज माझे मी पण भस्म करून स्वयंभू शिव तत्व सद्गुरु कृपे अंकित करा, असा श्री स्वामी समर्थ ह्या बीजमंत्राचा अर्थ होतो. स्वामींवर विश्वास असणे महत्त्वाचे आहे. प्रारब्ध हे भोगावेच लागते, त्याशिवाय पर्याय नाही. स्वामी प्रारब्ध भोगाला पुढे मागे करू शकतात. भक्ती आणि सेवा महत्त्वाची आहे. नामस्मरण अतिशय महत्त्वाचे. आपल्या भक्तीमुळे येणारे दुःख संकटे जी जितक्या भयानक पद्धतीने येऊ शकतात ती येत नाहीत, आपण हे विसरता कामा नये. सुख असो किंवा दुःख या दोन्ही वेळेस आपल्या स्वामी भक्तीवर ठाम असावे. फक्त दुःखात त्यांची आठवण नको. मरण हे ठरलेल्या वेळेतच येणार, आधी नाही किंवा नंतर नाही. कारण जगी जन्म मृत्यू असो खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. भगवंतांचे 6 सद्गुण असतात. ऐश्वर्य, धर्म, यश, वैभव, ज्ञान आणि वैराग्य हे ते 6 सद्गुण होत. यांनाच भग असे म्हणतात. हे भग ईश्वराकडे असतात, म्हणून तो भगवंत. स्वामी महाराज हे साक्षात भगवंतच. पण हे सद्गुण म्हणजे तरी काय? सुख, समाधान, शांती आणि आनंद हे ऐश्वर्य. नीती, न्याय आणि कृपा हा म्हणजे धर्म. सर्वत्र सर्व काळ कार्याची सिद्धी हे यश. निरंतराची ऐहिक व परालौकिक अनुकूलता हे वैभव. निजारूपाची स्पष्ट व नित्य जाणीव म्हणजे ज्ञान. हे सर्व असूनही निरपेक्ष, निरस्वार्थ आणि निरालस राहणे म्हणजे वैराग्य. या 6 गुणाविशेषांचा पाया असणे याला अधिष्ठान म्हणतात. त्यावरच सत्कार्याची उभारणी होते. हे अधिष्ठान देणारा भगवंत असतो. पूर्वजन्मातील कर्म हे संचित असते. वर्तमानात जन्मात भोगल्यास येणारा त्यातील अंशभाग म्हणजे प्रारब्ध. प्रारब्धातील पुण्यरूप सत्कृत्याने सुख समाधान तर पापरूपी दुष्कृत्याने दुःख अनुभवास येते. देव व गुरु सहसा प्रारब्धात ढवळाढवळ करीत नाहीत.
प्रारब्ध टाळून टाळता येत नाही, ते कालांतराने पुढे उभे ठाकते. म्हणून प्रारब्ध भोगून संपवावे. प्रारब्धात नसलेल्या गोष्टींची प्राप्ती देवगुरू करून देतात, तेव्हा ती पुढील जन्मातून घेतलेली उधारी असते. स्वामी नेहमी म्हणायचे, आमचे भक्त असले तरी काय झाले, प्रारब्धाला पर्याय नाही. आम्ही प्रारब्धाचे भोग नक्कीच कमी करू शकतो, पण प्रारब्ध हे ज्याचे त्याला भोगावेच लागेल. स्वामी समर्थ स्वामी तपोमय अजर यतीश्वर आहे. ते अखंड व सर्व चराचराला व्यापून आहेत. श्री स्वामी समर्थ कल्याणकारी देवतांचे स्वामी आहेत. स्वामी समर्थ महाराज भक्तांची परीक्षा कशी घेत? स्वामी समर्थ महाराज थेट कृपा देत नसत. ते आधी भक्ताचा अहंकार, संयम, श्रद्धा, चिकाटी यांची परीक्षा घेत. उदाहरणार्थ शिव्या देणे, दुर्लक्ष करणे, हकलून देणे आणि नंतर अचानक संपूर्ण कृपा. स्वामी समर्थ महाराजांचा उग्रयोग, त्यांचा योगमार्ग राजयोग, हठयोग, ज्ञानयोग, भक्तियोग यांचा एकत्रित पण अतिशय उग्र स्वरूप होता. म्हणूनच कमकुवत मनाचे लोक घाबरत असत, पण खरे भक्त टिकून राहत. स्वामी समर्थ महाराजांचा भक्तियोग लाडवणारा नव्हता, तो शिस्त लावणारा होता. ते भक्ताला दूर लोटायचे, शिव्या द्यायचे, हाकलून द्यायचे, पण मनातून ते म्हणायचे, हा माझाच आहे, पण याला घडवायचं आहे. जो भक्त राग न धरता, न डगमगता परत येईल, त्याच्यावर पूर्ण कृपा होत असे. ज्ञानयोगात स्वामी समर्थ महाराज थेट अहंकारावर प्रहार करत. ते भक्ताची सार्वजनिकपणे टर उडवत, मान अपमानाचा भेद नष्ट करत, मी ज्ञानी आहे हा भाव मोडत. हे ऐकताना अनेक जण दुखावले जायचे, पण जो टिकून राहिला त्याचा अहंकार विरघळायचा. राजयोग म्हणजे मनावर प्रभुत्व मिळवणे. स्वामी समर्थ महाराज भक्ताच्या मनातले विचार ओळखत, न सांगता अंतर्मनातील शंका दूर करत, कधी भक्ताला गोंधळात टाकत. हे सगळं मनाला स्थिर आणि शुद्ध करण्यासाठी होतं. म्हणूनच अस्थिर मनाचे लोक घाबरत असत, कारण त्यांना स्वतःचीच कमजोरी दिसायला लागायची. स्वामी समर्थ महाराजांचा भक्तियोग लाडवणारा नव्हता. उग्र योगाचा खरा अर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांचा उग्र योग म्हणजे शिक्षा नाही, शुद्धीकरण. राग नाही, करुणा. दूर लोटणे नाही, तर घडवणे. तो मार्ग सर्वांसाठी नव्हता, पण जो त्या अग्नीत तग धरू शकला तो खरा शिष्य झाला. श्री स्वामी समर्थ महाराजांना मोठे विधी, दिखावा, खर्चिक पूजा यांची गरज नव्हती. त्यांना हवे होते ते फक्त आणि फक्त मनापासून नामस्मरण, स्वामी समर्थांचे नामस्मरण.
स्वामींना समजून घेण्यासाठी आपण खूप लहान आहोत, पण आज आपण स्वामींना थोडाफार समजून घेण्याचा प्रयत्न केला. कधी उग्र वाटणारे स्वामी, तर कधी आईसारखी माया करणारे. ते भक्तांना दूर लोटायचे, पण कधीच सोडून देत नव्हते. आपण समजलो की स्वामी समर्थ महाराज म्हणजे फक्त चमत्कार नाहीत, ते म्हणजे अहंकार तोडणारा उग्र योग आणि संकटात आधार देणारी करुणा. आजही ते आपल्या सोबतच आहेत. फक्त प्रश्न इतकाच आहे, आपली श्रद्धा किती खोल आहे. जर मनापासून श्री स्वामी समर्थ म्हटलं तर ते कधीच पाठ फिरवत नाहीत. या व्हिडिओमधून जर मनात थोडीसुद्धा शांती मिळाली असेल तर समजा स्वामी समर्थांची कृपा झाली. व्हिडिओ आवडला असता लाईक आणि शेअर नक्की करा आणि अशाच आध्यात्मिक अनुभवांसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.